वाशी तालुक्यातील एका घटनेमध्ये महिलेचा विनयभंग तर दुसऱ्या घटनेत मतिमंद मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या दोन्ही घटनेनं खळबळ माजल्या असून एका महिन्यात जिल्ह्यात 5 अत्याचारांच्या घटना घडल्यानं 1,500 रुपये नको पण लाडकी बहीण सुरक्षित ठेवा अशी संतप्त भावना महिलांमधून व्यक्त होतीये. भूम तालुक्यातील एका महिलेच्या मोबाईलवर दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत दोघांनी फिर्यादी महिलेच्या मोबाईलवर वारंवार कॉल करून फिर्यादीच्या मनास लज्जा वाटेल अशा अश्लील भाषेमध्ये बोलून फिर्यादीचा विनयभंग केला. अशा आशयाची फिर्याद वाशी पोलिसात महिलेनं दिल्यामुळे दोघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. तर दुसऱ्या घटनेमध्ये वाशी शहरातील सैलानी बाबा दर्गा परिसरात पडक्या घरात कुलूपबंद खोलीत ठेवलेल्या एका मतिमंद मुलीची सुटका वाशी पोलिसांनी सोमवारी दुपारी 1 वाजता केली आहे. या मुलीवर बलात्कार झाल्याचं समोर आलं असून पोलिसांनी सदर आरोपीला बेड्या ठोकल्यात. वाशीमधील सैलानी बाबा दर्गा परिसरात असलेल्या जुन्या पडक्या घरामध्ये एका अज्ञात महिलेला कोंडून ठेवल्याची गुप्त माहिती वाशी पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार वाशी पोलिसांनी जाऊन पाहणी केली. यावेळी मागील कित्येक दिवसांपासून बंद असलेल्या पडक्या घराला बाहेरून लावलेलं कुलूप तोडून आतमध्ये कोंडून ठेवलेल्या मतिमंद मुलीची सुटका करण्यात आली आहे. अपहरण करणाऱ्यानं लग्न करून मुलीला आणलं आहे. यांसह तो उडवाउडीची उत्तरं देत होता. त्यामुळे पीडितेसह आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. पीडित मुलगी मतिमंद असल्यानं पोलिसांसमोर तपासाचं आव्हान उभं राहिलं होतं. यामुळे पोलिसांकडून वाशी येथील मतिमंद शाळेत संपर्क करून पीडितेची हातवारे भाषा समजणाऱ्या आणि बोलता येणाऱ्या विशेष शिक्षिका यांना बोलावून घेऊन या गुन्ह्याची उकल करण्यात आली. आरोपीला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं सदरील पीडितेला चेंबूर मुंबई येथून दिनांक 14 सप्टेंबर रोजी तिच्या परिस्थितीचा फायदा घेत वाशी येथे घेऊन आल्याचं आणि बलात्कार केल्याचं कबूल केलं. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी यांच्या तक्रारीवरून सदर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना वाशी पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.